मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे प्युअर बीटल 1शेळी 1बोकड आणि एक बीटल क्रॉस बोकड आहे. हा पहा, सुरुवातीला हा पहा बीटल क्रॉस बोकड. बाकी पुढे पाहूयात. या बोकडाने 2 दात लावलेले आहेत. वजन 55 ते 60 किलो पर्यंत आहे. 12-13 महिन्याच्या आसपासचा बोकड आहे. 2 दात, वजन 55 ते 60 किलो पर्यंत, बीटल क्रॉस. आणि यानंतर ही पहा प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये ही शेळी आहे. फ्रेश 8 दात, उंची 37 प्लस इंच, 1 महिना गाभण आहे. खाली समजून व्यवहार केला जाईल. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस, लेंथ, हाईट वगैरे टॉपमध्ये शेळी आहे. आणि यानंतर हा पहा बीटल बोकड, याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये हा बोकड आहे. 6 दात झालेला, उंची 40 प्लस इंच, वजन 60 ते 65 किलोपर्यंत. टॉप क्वालिटीमध्ये बोकड आहे हा पण. गाव कनेरी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे 8329895366. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.